नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता आज आपण बघणार आहोत abha card, ज्याला हेल्थ कार्डही म्हणतात. आणि हा कार्ड का बनवला पाहिजे पहिले मी हे सांगते. या कार्ड रुग्णांची आरोग्याची संबंधित सुर पूर्ण माहिती नोंदवली जाईल आणि या कार्डद्वारे डॉक्टर तुमची पूर्ण माहिती आरोग्याची बघू शकते. जर तुम्ही दवाखान्यात गेले विदाऊट फाईलने तर या आभा नंबरने तो तुमची पूर्ण म्हणजे हॉस्पिटल हिस्ट्री म्हणजे जे काही होतं आहे तेच पूर्ण चेक करू शकते. रुग्णांच्या वैद्यकीय इतिहास अगदी सहज शोधता येणार डॉक्टरला यामुळे. आणि आधार कार्डसारखाच असेल, चौदा नंबरचे चौदा नंबर मिळणार तुम्हाला आभा नंबरमध्ये. कोणत्याही आजाराचा इलाज झाला, कोणत्या दवाखान्यात झाला, कोणत्या टेस्ट झाल्या, कोणत्या मेडिसिन झाल्या आणि कोणत्या समस्या होत्या, या कार्डद्वारे डिजिटल पद्धतीने आपली माहिती या कार्डमध्ये साठवली जाईल. म्हणून हा कार्ड बनवणे आवश्यक आहे. आता हा कार्ड कसा बनवायचा घरी बसल्या दोन मिनिटात ते आपण बघणार आहोत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करताच तुमच्यासमोर पेज ओपन होणार. पेज ओपन होताच तुमच्यासमोर होम पेज ओपन होणार. होम पेज ओपन हो झाल्यावर तुम्हाला क्रिएट आभा नंबर यावर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसणार, एक तर बाय युजिंग आधार नंबर किंवा ड्रायव्हिंग लायसन. मी आधार नंबर घेतला आहे. फोर स्टेपमध्ये पहिले कॉन्स्टंट कलेक्शन, नंतर आधार ऑथेंटिकेशन, नंतर कम्युनिकेशन डिटेल्स, नंतर आभा ॲड्रेस क्रिएशन होणार. तर पहिल्या स्टेपमध्ये वळणार आहोत. इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. I agree चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि कॅपचाचा आन्सर करायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. तुमच्या आधारला जोही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर ओ टी पी जाणार आणि तुम्हाला मग ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला विचारेल की मोबाईल नंबर टाका, तर तुम्हाला इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. आता आपण सेकंड स्टेप करत आहोत, आधार ऑथेंटिकेशन. हे झाल्यानंतर तुम्हाला कम्युनिकेशन डिटेलवर जायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मेल ॲड्रेस टाकायचा आहे आणि त्याला व्हेरीफाय करायचं आहे. जर तुम्हाला मेल ॲड्रेस नाही टाकायचा असेल तर तुम्ही फॉर नाव या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर एंटर आभा ॲड्रेस म्हणजे तुम्हाला तुमचा आभा ॲड्रेस यात चॉईस करायचा आहे. तिथे ऑप्शन येणार, त्यातून एक चॉईस करा आणि नेक्स्ट करा. अशा प्रकारे तुमचा abha card बनवून देईल. मग तुम्हाला याला डाउनलोड आभा करायचं आहे आणि आपला अशा प्रकारे abha card बनला जाईल. त्यात तुमची health I D number create होईल, तुमचं P H R address, date of birth, gender आणि डेट ऑफ बर्थ आणि मोबाईल नंबर. अशा प्रकारे हा abha card बनवला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता.